हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज आमच्या घरी महालक्ष्मी आगमन होणार आहे. हा सण 3 दिवसाचा असतो. तर रात्री आम्ही महालक्ष्मी म्हणजेच ज्यांना काही काही ठिकाणी जेष्ठा गौरी असे सुद्धा म्हणतात, तर ज्येष्ठ गौरी आवाहन होणार होते. तर सकाळपासून त्याचीच तयारी चालू होती. महालक्ष्म्यांचं मखर वगैरे सगळं नीट लावून घेतलं. नंतर मखर त्याचे जे पडदे वगैरे असतात त्याला खूप टाईम लागतो. तर मी नंतर बाहेरून आतून सगळीकडे लाईटिंग वगैरे लावून घेतली, जेणेकरून मखर अजूनच छान दिसेल. आणि मखर सेट केल्यानंतर त्याच्या आतून पण आम्ही झुंबर वगैरे डेकोरेशन असं करून घेतलं सगळं. छान डेकोरेशन केल्याच्या नंतर जे महालक्ष्म्यांचे मुखवटे किंवा त्यांचे हात वगैरे जे असतात तर ते देवघरामध्ये मांडतात, त्यांची व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतात आणि नंतर मग ते मखरामध्ये ठेवतात. मी छान त्यांच्या साड्या, ज्वेलरी वगैरे व्यवस्थित महालक्ष्म्यांची सेट करून घेतली, छान सजवून घेतली. नंतर मग महालक्ष्म्यांची पूजा, त्यांचे जे मुखवटे होते त्यांची पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वगैरे देऊन. आणि नंतर मग त्यांना मखरामध्ये नेण्यासाठी म्हणजे त्यांचं आवाहन करण्यासाठी मखरामध्ये नेलं. असं म्हणतात की गौरी म्हणजेच जेष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी ह्या 3 दिवसासाठी माहेराला येतात. तर आज आहे डे 2, म्हणजेच ज्याला आपण महालक्ष्मी पूजन पण म्हणतात. सगळीकडे रांगोळी काढून झाल्याच्या नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक झाला. पुरणपोळीमध्ये आपण जे आमटी, भात, कढी वगैरे सगळं करतो, सगळा स्वयंपाक छान करून घेतला. 16 प्रकारच्या भाज्या नैवेद्यामध्ये असतात आणि 16 पुरणाचे दिवे लावतात. आणि नंतर पूजाची तयारी चालू झाली. तर आम्ही पूर्ण घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हळद आणि कुंकवाने लक्ष्मीची पावले काढले जातात संपूर्ण घरामध्ये. तर मग आम्ही सगळे छान रेडी झालो आणि मग पूर्ण घरामध्ये हळद आणि कुंकवाने अशी लक्ष्मीची पावले काढून घेतली. हा सण गणपतीच्या उत्सवामध्ये येतो, त्यामुळे याला गौरी गणपती असं सुद्धा म्हणतात. आणि काही ठिकाणी असं पण म्हणतात की ज्येष्ठा आणि कनिष्ठा म्हणजे आपण ज्या 2 महालक्ष्म्या मानतो तर ह्या गणपतीच्या बहिणी आहेत, त्यामुळं ह्या तिघांची म्हणजे गणपती, ज्येष्ठा, कनिष्ठा गौरींची पूजा आपण सोबत करतो. तर पहिले गणपतीची आरती करून घेतली आणि त्यानंतर मग महालक्ष्मींची आरती करून घेतली. त्यानंतर लक्ष्मीपूजन झाले, सगळ्यांनी पूजा वगैरे केली.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
पूजानंतर सगळ्या लेडीजना एकमेकींना हळदी कुंकू वगैरे लावून घेतले आणि नंतर थोडासा फोटोशूट झाला. सगळी फॅमिली एकत्र होती तर सगळ्यांनी आम्ही थोडे फोटो वगैरे काढले आणि जेवण वगैरे केलं. आणि तर आज आहे डे 3 म्हणजेच गौरी विसर्जन. तर आज अनेक झाडांची पाने, फुले, खारीक, लवंग, सुपारी असे सगळ्या जे फळं व किंवा मग पानं, फुलं वगैरे आहेत तर त्यांच्या गाठी दोऱ्यामध्ये मारल्या जातात. वगैरे गाठी मारून झाल्याच्या नंतर मग तिसऱ्या दिवशी सगळ्या एकमेकींच्या घरी महालक्ष्म्या बघण्यासाठी जातात. तर मग छान असे रेडी झालो, महालक्ष्म्या बघण्यासाठी गेलो. आणि आज विसर्जन तर रात्री 10च्या नंतर होते, त्यामुळे सगळ्या जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर मग गौरी विसर्जन, त्यांना गौरींना नैवेद्य केला. कानुल्याचा नैवेद्य असतो तिसऱ्या दिवशी, तर खीर कानुल्याचा नैवेद्य वाहून मग रात्री 10च्या नंतर गौरी विसर्जन करण्यात आले. तर व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.